महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागामार्फत अहमदनगर जिल्ह्यात नाशिक विभागस्तरीय नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार आहे. हा मेळावा अठ्ठावीस आणि एकोणतीस फेब्रुवारी रोजी भिस्तबाग महल मैदान, अहमदनगर येथे होणार असून या मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांना रोजगाराची संधी निर्माण होणार आहे. त्या अनुषंगानं नाशिक विभागातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी बेरोजगार युवक युवतींची नोंदणी वाढवण्यासाठी प्रयत्न करावे, तसेच जास्तीत जास्त आस्थापनांनी सहभागी होऊन रोजगार उपलब्ध करून द्यावे, असे निर्देश राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. नमो महारोजगार मेळावा संबंधीची पूर्वतयारी आढावा बैठक महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे घेतली, त्यावेळी ते बोलत होते. महसूल मंत्री विखे पाटील पुढे म्हणाले की या रोजगार मेळाव्यासाठी जास्तीत जास्त कंपन्यांनी त्यांच्याकडील रिक्त पदाची माहिती द्यावी, तसेच जास्तीत जास्त शहरी आणि ग्रामीण भागातील बेरोजगार तरुण तरुणींपर्यंत या नमो महारोजगार मेळाव्याची माहिती पोहोचवावी, त्यांची पोर्टलला नोंदणी करून घ्यावी. हा रोजगार मेळावा सर्वार्थाने यशस्वी करण्यासाठी संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन विशेष प्रयत्न करणं आवश्यक आहे. जास्तीत जास्त तरुणांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी शासकीय तंत्रनिकेतन, विविध औद्योगिक संस्था, नाशिक विभागातील सर्व विद्यापीठे यांचा देखील समावेश करण्यात यावा. तसेच मेळाव्याच्या ठिकाणी तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी मार्गदर्शन केंद्र तयार करावे. रोजगार मेळाव्याबाबत विविध माध्यमांद्वारे प्रचार प्रसिद्धी करावी व नोंदणीसाठी डिजिटल माध्यमद्वारे नोंदणीसाठी लिंक तयार करणे व सदर लिंक जिल्हा परिषद, महानगरपालिका, समाज कल्याण विभाग व इतर विभागाच्या पोर्टलवर लिंक उपलब्ध करून देण्यात यावी व आपल्या पोर्टलवरील नोंदणीकृत असलेले उमेदवार व उद्योजक आस्थापना यांना मेळाव्यात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करावे, असेही विखे पाटील यांनी यावेळी सांगितलंय. तसेच अहमदनगर जिल्हाधिकारी यांनी मेळावा यशस्वी होण्यासाठी स्थानिक पातळीवर कार्यक्रमांचे सूक्ष्म नियोजन करावे. महसूल मंत्री विखे पाटील यांना विभागातील सर्व जिल्हाधिकारी यांनी जिल्हानिहाय मेळाव्याच्या तयारीची माहिती दिली.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.